हाय हॅलो, कसे आहेत सगळे? तर मी तृप्ती तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि बाहेर खूप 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 कडाक्याचं ऊन पडतं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपापल्या घराच्या छतावरती, टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे पक्ष्यांसाठी पाणी ठेवा. आज अक्षरशः एवढं वाईट वाटलं आहे, बाहेर जात होते कामानिमित्त तर त्यांना गेटच्या बाजूलाच, बिल्डिंगच्या गेटच्या बाजूलाच त्यांना एक पक्षी पडलेला दिसला. तो अक्षरशः तहानलेला होता. तर त्याच्यानंतर त्यांनी मला फोन केला की असा असा पक्षी आहे, तो पडला आहे, तर तो मी घेऊन येतो आहे सध्या. तर म्हटलं ठीक आहे, घेऊन या. तर ते घेऊन येत आहेत, आता बघू. त्याच्यानंतर तिला आम्ही घरात घेऊन आलो आणि पहिलं तिला पाणी दिलं, पण ती पाणी काय पितच नव्हती, फक्त चोच घालून राहिलेली, त्याच्यामध्ये पाणी पितच नव्हती ती. त्याच्यानंतर थोड्या वेळाने आम्ही परत पाणी देऊन बघितलं, पण परत ती तशीच करत होती, फक्त चोच घालून राहिलेली, पाणी काय पितच नव्हती. मग आम्ही एक बॉक्स घेतला, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि बाजूला तिला तसंच ठेवून दिलं. त्याच्यानंतर ती आतमध्ये थोडीशी फिरायला लागली आणि थोडीशी धडपड करत होती. म्हटलं आता हिला उडायचं असेल तर. त्याच्यानंतर मग आम्ही तिला बाहेर काढ. आता ती व्यवस्थित झालेली आहे आणि सारखी आता उडायला बघत होती ती, म्हणून मग तिला आता आम्ही घेऊन टेरेसवरती आलो आहे. बघा, पहिल्यापेक्षा आता एकदम ती टवटवीत झाली आणि सारखी उडण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे मग आम्ही तिला घेऊन आलो. <laughs> हां हां, ओके, बाय. वा, केवढं फास्ट गेली ती, दिसत पण नाही. तर तिला आता आम्ही सोडलं आणि आता आम्ही आलेलो आहे रूममध्ये. तर खूप छान वाटलं खरंच. नंतर ती एवढी टवटवीत झाली. पहिल्यांदा तर जेव्हा तिला आणलं तेव्हा अक्षरशः तिची अवस्था बघवत पण नव्हती, एवढं बेकार झालेली. आणि नंतर आता सोडताना एवढी टवटवीत चेहरा झालेला तिचा, आणि सोडल्यावर नंतर एवढी फास्ट गेली ती, तर पहिल्यांदा तर काय दिसलीच नाही आणि नंतर खूप पुढे गेल्यावरती दिसली. तर खरंच सगळ्यांना खूप कळकळीची विनंती आहे की तुमच्या छतावरती, गॅलरीमध्ये आणि असं टेरेसवरती वगैरे पाणी ठेवा पक्ष्यांसाठी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.